एक मोठं घनदाट जंगल असतं. त्या जंगलात बरेच प्राणी राहत असतात. सिंह, वाघ, कोल्हा, हत्ती, लांडगा सगळे प्राणी राहत असतात. झाडावर पशुपक्षी राहत असतात. असाच एकदा एक सिंह का नाही शिकारीसाठी निघालेला असतो. दिवसभर भटकून खूप भटकतो शिकारीसाठी, पण त्याला काही शिकार मिळत नाही. त्याला भूक तर भरपूर लागलेली असते, पण शिकार मिळत नाही. शेवटी संध्याकाळ व्हायच्या वेळेला सिंह थकून भागून हळूहळू हळू चालत जंगलातनं निघालेला असतो. तर त्याला एक गुहा दिसती. गुहा दिसल्यावर सिंह मनाला काय विचार करतो, आपण या गुहेत जाऊन थांबावं आणि गुहेत जर थांबलं तर ज्या गुहेत जो प्राणी राहतोय तो आपोआप संध्याकाळी त्या गुहेत येईल. आला की झडप घालून त्याला खाऊन टाकायचा. आपलं पोट पण भागेल आणि आपल्याला विश्रांती पण मिळेल. आपल्याला शिकार शोधायला जायची काही गरजच पडणार नाही, असा मनाशी विचार करतो सिंह दादा आणि त्या गुहेत जातो. गुहेत गेल्यावर बघतोय तर गुहा चांगली आतनं मोठी असत्या, छान चौकी गुहा असत्या, सगळं आत व्यवस्थित असतंय. म्हणताना सिंह काय म्हणतो, आता आपण इथं लपून बसायचं, कोण प्राणी येईल त्याला आला की पटकन खाऊन टाकायचं आणि आता ह्या गुहेतनं आपण बाहेर जायचंच नाही, रोज इथंच थांबायचं. आला प्राणी की खायचं, आला प्राणी खायचं, आपल्याला वनवन फिरायची गरज नाही. आणि आयती शिकारी त्या खायचं स्वस्त झोपायचं, असा सिंह मनाशी विचार करतो आणि ते गुहेत एका कोपऱ्यात लपून बसतो. झालं, संध्याकाळ होती. सिंह आपला लपून छपून बघत असते, गुहेत कोण आलं का, गुहेत कोण आलं का. पण त्याला बराच वेळ होतो, पण गुहेत कोण आलेलं कळत नाही. मग जरासा अंधार उजेड असल्या ती असती गुहा कोल्ह्याची. तो कोल्हा आपल्या गुहेकडे येत असतो. कोल्हा गुहेच्या असं जवळ येतो तर त्याला पावलाचे ठसे दिसतात. ते ठसे असते सिंहाचे. कोल्हा लबाड धूर्त चालाक प्राणी जंगलातला सगळ्यात, तो ओळखतो आपल्या गुहेत सिंह गेलेला आहे. मग तो काय मनाशी विचार करतो, आता आपण गुहेत जायचं नाही.
आणि गुहेत सिंहाची आत गेलेली पावलं दिसतात, पण बाहेर आलेली पावलं दिसत नाही. म्हणजे सिंह गुहेत आत दडून बसला आहे, लपून बसला आहे असा कोल्हा मनाला म्हणतो. आणि तो बाहेरनंच हाक मारतो, म्हणतो, गुहे ए गुहे, आज बोलत का नाहीस ग? मी आल्यावर माझी स्वागत करतेस, बोल की गुहे, शिकार मिळाली का विचारत्यास, पण आज तू बोलत का नाहीस, असा कोल्हा बाहेरनं म्हणतो. मग सिंहाला काय वाटतं, ही गुहा कोल्ह्यावर रोज बोलत असली पाहिजे आणि आपण जर नाही बोललं तर कोल्ह्याला संशय येईल, आज गुहा का बोलत नाही म्हणून. म्हणताना सिंह आतनं म्हणतो, अरे कोल्होबा ये ये, तुझे स्वागत आहे, ये आत, असा सिंह म्हणतो. त्याला वाटतं आता आत कोल्हा येईल, झडप घालायचं आणि खाऊन टाकायचं, अशा विचारात सिंह असतो. तेवढ्यात कोल्ह्याला कळतं ह्यो सिंहाचा आवाज आहे. तो म्हणतो, कोल्हा गुहेच्या तोंडापाशी जाऊन म्हणतो, अरे सिंहा, मी ओळखलं, गुहा कधी दगडाच्या असत्या, निर्जीव वस्तू कधी बोलते काय, आणि गुहा बोलेल काय? आत कोण आहे जाणण्यासाठीच मी हे नाटक केलं, आणि तू सिंह आहेस, मी आत आलो की तू मला खाऊन टाकशील, म्हणून मी युक्ती लढवली ही. आता कोण थांबल आणि कोण गुहेत येईल, बस तू एकटाच, असं म्हणून कोल्होबा दुडू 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 तिथनं निघून जात्यात आणि दुसऱ्या गुहेत जाऊन बसत्यात. मग इकडं सिंहदादा रागाने लालबुंद होत्यात, आपली शिकार फसली आणि म्हणून सिंहदादा बाहेर येतात. पण त्यांना त्या दिवशी अजिबात शिकार मिळत नाही, त्यांची लबाडी त्यांच्यावरच उलटते. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.